नमस्कार, मयुरी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे मी काही भाज्या कापून घेतलेल्या आहेत. तुरीची डाळ दोन चमचे आणि कच्चे शेंगदाणे दोन चमचे दहा पंधरा मिनिटं पाण्यात भिजत ठेवलेले होते. ओला वाटाणा, सिमला मिरची, गाजर, टोमॅटो, कांदा सगळ्याचे उभे काप करून घेतले आहेत. थोडंसं आलं, लसणाचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. दोन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. तुरीच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. इथे मी दोन वाट्या shevya घेतलेल्या आहेत. shevya तुम्ही कोणत्याही घेऊ शकता. या shevya तुम्हाला जवळच्या दुकानात कुठेही अगदी सहज मिळतात. दोन वाट्या shevya घेतल्यात. आज आपण शेवयाचा उपमा किंवा मसाल्याच्या shevya बनवत आहोत. कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि या तुपामध्ये आपण या shevya छान भाजून घ्यायच्या आहेत. मस्त खरपूस अशा shevya भाजल्या की आपला उपमा सडसडीत होतो आणि चवीला सुद्धा खमंग लागतो. नेहमी संध्याकाळच्या जेवणासाठी मसाले भात करावा किंवा काय करावं हा प्रश्न असतो. तसेच मुलांना मॅगीच्या ऐवजी तुम्ही ही भरपूर भाज्या घालून याची पौष्टिक रेसिपी बनवून देऊ शकता. या शेवयांची ही बनवलेली रेसिपी तुम्ही सकाळचा नाश्ता असो, दुपारचं जेवण असो किंवा संध्याकाळी कधीतरी आपल्याला थोडंसं काहीतरी करायचं असतं तेव्हा ही रेसिपी बनवू शकता. shevya आपण छान तांबूस होईपर्यंत भाजून घेतलेल्या आहेत. खूप लाल नाही करायच्यात मग नाहीतर त्या कडवट लागतात, पण अगदी छान सगळ्या भाजल्या गेल्या पाहिजेत. गॅस मी आता बंद केलेला आहे. मोठ्या एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आता एक एक चमचा आपण मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. किसलेलं आलं, बारीक चिरलेलं लसूण, हिरव्या मिरच्याचे तुकडे आणि कढीपत्ता ही सर्व फोडणी छान करून घ्यायची आहे आपण. हे सगळं फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे. चिमटभर हिंग टाकला आहे आणि एक कांदा टाकून आपण पाव चमचा हळद टाकून हा कांदा थोडा भाजून घ्यायचा आहे. नेहमी मसाले भात खायचा सुद्धा आपल्याला कंटाळा येतो, पण संध्याकाळच्या जेवणासाठी कधीतरी थोडंसं काहीतरी करायचं असतं, पण सगळ्यांना आवडलं देखील पाहिजे, तेव्हा आपण ही रेसिपी बनवू शकतो. कांदा थोडा परतला की त्यामध्ये उभे काप केलेले गाजर, सिमला मिरची मी टाकून घेतली आहे, भिजवलेले शेंगदाणे आणि तुरीची डाळ. पाठोपाठ आपण ओला वाटाणा आणि टोमॅटोसुद्धा टाकून सर्व भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. छान भाजल्या गेल्या पाहिजेत. यामध्ये मी गाजर, सिमला मिरची, ओला वाटाणा वापरला आहे. याशिवाय सुद्धा तुम्ही फरसबी, फ्लावर, कोबी, मुलं ज्या भाज्या खात नाहीत किंवा तुम्हाला वाटतं त्यांनी या भाज्या खाल्ल्या पाहिजेत, त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये बारीक कापून टाकू शकता. यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि दोन चमचे भाजीचा मसाला टाकला आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो ते दोन चमचे मी भाजीचा मसाला, कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुमच्याकडे जो भाजीचा मसाला आहे तो तुम्ही याला टाकू शकता. अगदी मसाले भात बनवतो तशीच हे रेसिपी बनवायची, चवीला खूप छान लागते, शिवाय भरपूर भाज्या असल्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. मसाले आपण यामध्ये परतून घेतलेले आहेत. आता दोन वाट्या shevya घेतलेल्या आहेत, तर यासाठी मी चार वाट्या पाणी टाकते आहे. आपल्या ह्या भाज्यासुद्धा छान शिजल्या पाहिजेत आणि शेवयासुद्धा एकदम छान शिजल्या पाहिजेत. सर्व भाज्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि यावर झाकण ठेवून आपण पाच एक मिनिटं मीडियम गॅसवर ह्याला छान उकळून द्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण भाजून घेतलेल्या shevya टाकायच्या आहेत. भाजल्यामुळे shevya चिकट होत नाहीत, मस्त फुलतात आणि अगदी मोकळ्या सडसडीतसुद्धा होतात. उकळलेल्या आपल्या भाज्यांमध्ये आपण shevya टाकून घेतलेल्या आहेत. मीडियम गॅसवर आपण ह्याला झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं छान शिजून द्यायचं आहे. मध्ये एकदा तुम्ही चेक करायचं आहे, नाहीतर कधीतरी खाली लागू पण शकतात. बघू शकता मस्त अशा झालेल्या आहेत, अजिबात खाली चिकटल्या नाही आहेत आणि खूप छान शिजलेल्या सुद्धा आहेत आणि मोकळ्या सडसडीत सुद्धा झालेल्या आहेत. आता यावर मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेते आहे. तुपामुळे याला छान खमंग असा स्वाद येतो आणि त्या आणखीन मोकळ्या सडसडीत होतात. दोन चमचे तूप घातल्यामुळे छान सुवास देखील येतो या शेवयांना. अगदी पोटभरीची मस्त अशी ही रेसिपी आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे. पुन्हा एकदा आपण छान मिक्स करून घेऊ आणि आता गॅस बंद करून आपण दोन मिनिट याला झाकण ठेवायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे. गॅस बंद करून आपण झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिटांनंतर आपण हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहताय मस्त सडसडीत मोकळ्या अशा झालेल्या आहेत, खमंग वास सुटलेला आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी वयस्कर लोकंसुद्धा खाऊ शकतात. मऊ झालेल्या आहेत, मोकळ्या झालेल्या आहेत. यावर तुम्ही लिंबू पिळून खाऊ शकता. मी दही ठेवलेलं आहे, दहीमध्ये थोडंसं काळं मीठ आणि कोथिंबीर टाकलेली आहे. यामध्ये आपण भरपूर भाज्या, काही मसाले वापरलेत. खरं तर कशाचीच गरज नाही, फक्त लिंबू पिळून सुद्धा खाऊ शकता. पुन्हा एकदा आठवण करते, अशा रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करायचा आहे. खूप छान झाले आहेत चवीला, जरूर करून पहा. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.